आंदोलन दुसरा दिवस, शेवटपर्यंत बच्चू कडूंना साथ देणार, कार्यकर्ते आक्रमक. मग कार्यकर्ते काय म्हणाले ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत.
divyang देखील आहेत बसलेले या ठिकाणी उपोषणाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले संपूर्ण divyang बांधव आहे, शेतकरी आहेत, कार्यकर्ते आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि सोबत एकूण तब्बल ज्या काही सतरा मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. या मागणीसाठी आंदोलनाला बसले आहेत. जोपर्यंत बच्चू कडू आंदोलनातून माघार घेणार नाही तोपर्यंत आम्ही देखील माघार घेणार नाही अशी भूमिका या आंदोलकांची आहे. आपल्यासोबत आंदोलक आहेत, स्वतःचे divyang आहेत. कुठून आलेत तुम्ही? divyang आहात तरी उपोषणाला बसले?
मी नाशिक मालेगाववरून आलेलो आहे, नरेंद्र खैरनार. आमच्यासोबत साधारणतः पाच लोक आलेले आहेत. सटाणावरून हिम्मत भाऊ माळी आहेत, पुण्यावरून आमचे मित्र पण आलेले आहेत. सहा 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 तारखेला ते निघाले आहेत, रिक्षाच्या माध्यमातून ते इथे पोहोचलेले आहेत. आणि खरोखर सांगतो का, गुरुकुंज येथे संत तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ आज याचं हे आंदोलन आहे. कालपासून याची सुरुवात झालेली आहे. सकाळी आम्ही पोचलो आहे आणि दिव्यांगांची बरोबर परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती याच्यावरती गंभीररित्या तीन ते चारदा आंदोलनं झाली, पण सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. सरकार अजूनही असं कुठल्या कातडीचं आहे का, त्याला कुठल्याच भाषा कळत नाही का? एक म्हणजे मशाल आंदोलन झालं त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला नाही. रायगडावरती तीन दिवसाचं उपोषण झालं तेव्हाही निर्णय त्यांनी दिला नाही. तेव्हा हो सांगितलं, भाषा जी आरचा विषय घेतला, सात तारखेला बैठक घेतली, पण त्याच्यानंतर काही अंमलबजावणीच झाली नाही. आणि आता पुन्हा आम्ही रक्तदान शिबिरानंतरचं हे परत उप आमरण उपोषणाला बसलो आहोत. कालपासून या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. खरोखर मी सांगतो का, divyang शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणारे दिव्यांगांनी खरोखर आपल्या या उपोषणाला जिथून असाल तिथून, ज्या ज्या ठिकाणाहून असाल त्या ठिकाणाहून या आंदोलनासाठी हे आता जर आपण आपली वेळ थांबवून घेतली नाही, लक्षात आणून घेतली नाही, तर यापुढे सरकार काय करणार हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. divyang बांधवांनी खरोखर आता तरी जागृत झालं पाहिजे आणि ज्या ठिकाणाहून असेल त्या ठिकाणाहून जिथे पोचला त्या ठिकाणावर आंदोलन केलं पाहिजे. कारण की आता आपल्यासाठी महत्त्वाची वेळ हे बच्चू भाऊंनी जी साधून आणली आहे ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे, मोलमजुरीसाठी महत्त्वाची आहे. खरोखर सांगतो का, दिव्यांगांची परिस्थिती फार गंभीररित्या होत चालली आहे. पंधराशे रुपये महिना सहा सहा महिन्यापासून ब्रेक पडला आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचे आश्वासन दिले जात आहे, त्यांचा पैसा वेळेवर पोचतोय आणि अपंगांचा पैसा ब्रेक मारला जातोय. अपंगांची परिस्थिती दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. वाटत म्हणजे परिस्थिती त्यांना पंधराशे रुपयामध्ये काही लोक बिस्किट खाऊन दिवस काढतायत असं म्हणजे ऐकल्यानंतर एकदम वाईट वाटतं का बुवा या अपंगाने जायचं कुठं. काहींच्या घरात तीन तीन चार चार divyang आहेत, त्यांना चालता येत नाही, बोलता येत नाही, नाही पंधराशे रुपये त्यांना अजून पोचले नाही, ते खातील तरी कसे, राहतील तरी कसे. काहींची परिस्थिती फारच गंभीर झाली. शेतकऱ्यांचा कोरा कर सातबारा कोरा करणार असं सांगून सांगून फक्त नावाला चाललेले आणि सरकारवरती मोठ्या प्रमाणात फक्त पैसा लादायचं काम, दिव्यांगांचं अनुदान असूनसुद्धा ते द्यायचं नाही काम. आणि प्रत्येक राज्यात दिव्यांगांना सात हजार पाच हजाराचा महिना आहे, म्हणजे त्यांचं मानधन दिलं जातं. इथं पंधराशे वेळेवर पोचत नाही, हे सहा हजार कधी किती करतील? या विचारांसाठी, या आंदोलनासाठी भाऊंसोबत आम्ही मा उपस्थित आहोत. आणि सर्व दिव्यांगांना महाराष्ट्रभरातून माझी कळकळीची विनंती आहे का जिथे आहात तिथून आणि इथे पोचण्यासाठी तुम्हाला जी गाडी भेटेल त्या गाडीनं लवकरात लवकर पोचा, या आंदोलनामध्ये सहभाग व्हा. पन्नास ते साठ लाख दिव्यांग आहेत, दहा लाख दिव्यांग तरी इथे पोचा.
नक्कीच दिव्यांगांनी या ठिकाणी आलं पाहिजे. आणखी आंदोलक आहेत, काय सांगणार, तुम्ही देखील उपोषण करताय का?
आम्ही या ठिकाणावर सोलापूरहून इथं आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यात खऱ्या अर्थाने गेले दहा वर्ष झालं बच्चूभाऊंच्या सोबत काम करत असताना सध्या महाराष्ट्राला ज्यावेळेस गरज आहे की बाबा खरंच ज्यांना पैशाची गरज आहे, ज्यांना पगाराची गरज आहे, त्यांचा पगार आपण पाहिलं की गेल्या सहा महिन्यापासून थांबलेला आहे. ज्यांनी मागितलंच नव्हतं त्यांना दिलं जातंय. आणि ज्यांना खरं भाऊंनी काल सांगितलं आपल्या भाषणात की मुख्यमंत्री साहेबांना मेसेज केला की बाबा बिस्किटाच्या पुड्या पुड्यावर हा माणूस दोन तीन महिने झालं जगतोय, तरीसुद्धा त्यांना घाम फुटला नाही. आणि खऱ्या अर्थाने असं सरकार, असे मस्तवाल सत्ताधारी असल्यावर बच्चूभाऊंना अन्नत्यागाशिवाय पर्याय नव्हता. आणि सरकारने एवढ्या हलक्यात बच्चूभाऊंचं आंदोलन घेऊ नये. हे दोन दिवस जर आम्ही इथं शांततेत बसलो असलो तर खरी आक्रमकता बारा तारखेनंतर सरकारला संपूर्ण महाराष्ट्रभर बघायला मिळेल. आक्रोश बघायचा नसेल तर सरकारने या आंदोलनाची तात्काळ दखल घेतली पाहिजे. आपण पाहिलं परभणी जिल्ह्यात एका दिवशी दोन्ही नवरा बायकोने, गर्भवती महिला होती, तिने आत्महत्या केली. तर अशा प्रकारच्या अनेक आत्महत्या सोयाबीन कापसाच्या दरामुळे होत आहेत. शेतकऱ्याकडे पैसे नाहीत, एकीकडे दुष्काळ पडतोय, दुसरीकडे मध्येच पाऊस येतोय. तर अशा अतिवृष्टीमुळे आणि दुष्काळामुळे शेतकरी पूर्णपणे मोडीत निघलेला आहे. आणि या शेतकऱ्यांचा आधार या ठिकाणी सरकारने आता होण्याची गरज आली आहे, गरज आहे. आणि तसं नाही झालं तर येत्या बारा तारखेनंतर तुम्ही पाहचाल की बच्चूभाऊंचं इथं जरी अन्नत्याग आंदोलन असलं तर बांधा बांधावर शेतकऱ्याच्या दिव्यांगाच्या घराघरावर त्या ठिकाणी आक्रमकता सरकारला दिसेल आणि त्याचं जे वाईट परिणाम आहेत ते सरकारला भोगावे लागतील.
नक्कीच आपण बघू शकतो बच्चू भाऊ जरी या ठिकाणी आंदोलनाला बसले असले तरी राज्यभरामध्ये ठिकठिकाणी.